आर्यन दादा भेटला होता, त्यांनी ऑनलाईन तिकिटाचे रेट्स वगैरे पण दाखवले आपल्याला. फाय नाईंटी नाईनपासून अबोव आहे ना पुढे.
हो.
फायटर प्लेनचं सीन क्रिएट केलेलं आहे आणि इथं काही airforce चे ऑफिसर्स पण आपल्याला इथे दिसत आहे. इथं welcome केलेलं आहे.
हा, तीन.
हे तीन आणि चार आणि पाच पुढे आहे ना,
ते दुगावरून पुढे जायचं, तिकडून चार पाच सहा सात.
ते एवढं.
आपल्याला इथले जर या स्पॉटचे जर तिकीट मिळाले ना तीन नंबरचे, आपण मोठा स्क्रीन इथं लावलेला आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. मित्रांनो, आपल्या Nashik मध्ये पहिल्यांदाच सूर्यकिरण एअर शो बावीस आणि तेवीस तारखेला होणार आहे. तर ते गंगापूर डॅमवर एक्झॅक्ट कुठे आहे, काय आहे, त्याचं लोकेशन बघण्यासाठी आत्ता आपण घरातून निघतोय, कारण की उद्याला तिथं प्रचंड गर्दी असणार आहे आणि आपली बरीच धावपळ होईल उद्याला. त्याच्यामुळे आपल्याला पार्किंग वगैरे सगळं ते व्यवस्थित आज पाहून ठेवलं ना, तो उद्याला त्या तो शो आपण एन्जॉय करू शकू, वेळेवर धावपळ नाही होणार आपली. तर चला निघूया लोकेशनवर. मित्रांनो, आपण एअर शोचं, सूर्यकिरण एअर शोचं लोकेशन बघण्यासाठी घरातून तर बाहेर पडलोय. गंगापूर रोडनी न जाता आपण मखमलाबाद रोडनी चाललोय, कारण की गंगापूर रोडला खूप ट्रॅफिक असते, खूप सिग्नल्स. इकडचा रोड रोड एकदम मोकळा आहे, मस्त आहे. निसर्गाचा आनंद घेत घेत लोकेशनपर्यंत पोहोचू. थोडा लांब पडेल कदाचित, पण हा रोड जास्त मला योग्य वाटला म्हणून या रोडने आपण त्या लोकेशनवर चाललो आहोत. तर आता लोकेशनवर जाऊन जर तिथं कोणी भेटलं आपल्याला तर त्याला तिकीट वगैरे पण आहे शोचं, तर ते तिथं ऑन the spot मिळतं का अजून दुसरं काही व्यवस्था केलेली आहे, तिथं जर कोणी आपल्याला भेटलं तर ती पण चौकशी होऊन जाईल. चला आता थोडं पुढे गेल्यावर भेटू. आपण जवळपास मखमलाबाद रोडवरून दुगाव चौफुलीवर पोहोचलोय. Parking number nine. अच्छा, त्याचे साफसूफ करत होते ना, ते आता कळलं मला काय किस्सा आहे. ते सगळं पार्किंगची व्यवस्था करत होते, पार्किंगसाठी जागा साफ करत होत्या गाड्या. उद्या जी काही गर्दी होईल ना त्याच्या पार्किंगची, पार्किंग एट बघा इथं पण आहे parking eight, gate number four five six. बऱ्याच ठिकाणी जागा मोकळ्या केल्यात पार्किंगसाठी. आता इथं बहुतेक असावं गेट नंबर, ॲरो दाखवला इथं. एक मिनिट, आता इथं मी गाडी थांबवतो, हे इथंच आहे गेट नंबर. बघा इथं gate number four five six. चला आतमध्ये जाऊ आपण. आतमध्ये तर आलेलो इथे.
Gate number four five six जो उल्लेख केला होता ॲरो तर इकडंच दाखवतोय पूर्ण कंप्लीट. हाच रस्ता आहे बघा. उद्या धावपळ झाली असती का नसती. इकडं पण पार्किंग मोठी साफसफाई चालली आहे आतमध्ये डाव्या बाजूला. अजून पुढे जाऊनच समजेल आपल्याला. दोन्ही बाजूला पार्किंग आहे. अजून एक गेट नंबर फोर इकडं दाखवतोय लेफ्टला. अच्छा, तिकडे तयारी चालू आहे. फाईव्ह सिक्स, एक मिनिट आधी थ्रीला जाऊ आपण. आपण तिकडून समोरून आलो होता, ॲक्टिवाला पोरगा आला. आपण गेट नंबर तीनकडे सगळ्यात पहिले वळू. गेट नंबर तीन जे दाखवत आहेत तिकडं भली मोठी पार्किंगची जागा रिकामी केलेली आहे आणि जबरदस्त असं इथं सेटअप लावताय. इकडं खाली गाडी अलाउड आहे का, नाही तर आपण जाऊन बघितलं असतं. इथं गेट नंबर तीन आहे काय?
नाही नाही, हा तीन आहे.
हे तीन आणि चार आणि पाच पुढे आहे ना?
ते दुगावरून पुढे जायचं, तिकडून चार पाच सहा सात.
ठीक आहे, चालेल, ओके, thank you. मित्रांनो, आपल्याला इथं प्रॉपर गाईडलाईन मिळाली एकदम. तिकीट पूर्णपणे ऑनलाईन बुकिंग आहे. आणि हा जो शो झाला होता दुबईचा, तिथे जे एअरक्राफ्ट होते तेच एअरक्राफ्ट इथं बावीस आणि तेवीस तारखेला राहणार आहे. काही airforce चे ऑफिसर्स पण आपल्याला इथे दिसत आहे, इथं welcome केलेलं आहे. तर आपण प्रॉपर लोकेशनवर आलेलो आहे. टोटल चार गेट आहेत. तर तिकीट ऑनलाईन होतं याचं, ऑफलाईन असं कुठंच तिकीट मिळणार नाही आहे. तो ऑनलाईन बुकिंग करावी लागणार आहे. तर तो आपण घरी जाऊन प्रयत्न करणारच आहोत. कोणी म्हणतं पाचशे रुपये तिकीट आहे, कोणी सहाशे, कोणी दीडशे, कोणी दोनशे. ठीक आहे, ऑनलाईन आपण जे काही असेल ते पे करू आणि आपल्याला जे काही गेट नंबर देतील किंवा अलॉट होतील त्या हिशोबाने त्याची पार्किंग ज्या ज्या ठिकाणी केलेली त्या त्या ठिकाणी त्यांनी. तर आता लोकेशन तर आपल्याला परफेक्ट सापडलं आहे आणि एशियामधला दुबईनंतरचा सगळ्यात मोठा Air Show आहे. तर आता दुसऱ्या स्पॉटवर जाऊया आपण. आपल्याला इथे एक दादा भेटले, तर काय नाव दादा तुझं?
आर्यन.
आर्यन. आर्यन दादा भेटला होता. त्यांनी ऑनलाईन तिकिटाचे रेट्स वगैरे पण दाखवले आपल्याला. फाय नाईंटी नाईनपासून अबोव आहे ना पुढे?
हो, three ninety nine starting आहे, वन नाईन नाईन पण स्टार्टिंग आहे.
three ninety नाईनपासून स्टार्टिंग आहे. ऑनलाईनवर इन्स्टावर त्यांनी दाखवलं आणि त्यांनी एअरक्राफ्ट थोड्या वेळापूर्वी प्रॅक्टिस करताना पण बघितलं. आपण थोडं लेट झालो मित्रांनो. आर्यननी आपल्याला खूप छान इन्फॉर्मेशन दिली. ते इथं एअरक्राफ्टची प्रॅक्टिस चालू होती. तर आपण थोडा वेळ थांबू, जर परत प्रॅक्टिस सुरू झाली तर आपण ती एन्जॉय करू, नाही तर पुढच्या दोन गेटवर जायचं बाकी आहे. आपण त्या दोन गेटवर पण जाऊ. आर्यनमुळे थोडक्यात आपल्याला बरीच चांगली माहिती मिळाली आहे. तर आता इथून पुढच्या गेटवर जाऊ, थोडा वेळ वाट बघू. मला असं वाटतं आता नाही उडणार ते ते कारण की पायलट्स पण मगाशी बाहेर येताना मी पाहिले. आता नाही होणार. थोडं मी मिस झालो, लवकर यायला पाहिजे होतं. चल एनिवे त्या गेटवर जाऊ आता. मित्रांनो, आता आपण इथून निघतोय आणि उद्याचं ऑनलाईन किंवा परवाचं ऑनलाईन करायचं का त्याचं कन्फ्युजन आहे. आणि दोन जे गेट आहे चार आणि पाच त्याची तिकीटं बुक झालेले आहेत. इकडचे फक्त रिकामे दिसतात आपण ज्या लोकेशनला उभो होतो आत्ता. आणि समोर रस्त्यावर पण एकदम मस्त असं सुंदर फायटर प्लेनचं सीन क्रिएट केलेलं आहे. आणि इथं हा क्लब आहे, बोट क्लब, तुम्हाला माहीतच असेल गंगापूर रोडचा. तर आता इथून पुढच्या चार आणि पाच नंबरला जावं का नाही हे कन्फ्युजन आहे, कारण की ते गेट्स बरेच लांब आहेत. चला ठीक आहे, बघू पुढे जाऊन तर बघू काय परिस्थिती आहे. मागाशी चांगली प्रॅक्टिस चालू होती, मी मिस केली. ॲक्च्युली आपण घरून लेट आलो, सकाळपासून प्रॅक्टिस चालू होती. चलो जाऊया पुढच्या गेटला. दुबईनंतरचा सगळ्यात मोठा शो असणार आहे हा. जे दुबईमध्ये एअरक्राफ्ट्स होते ना तेच इथे आलेले आहेत एअरक्राफ्ट सगळे. तर चला चार आणि पाच नंबरला काय परिस्थिती बघू जाऊन. मित्रांनो, आपण अजून गेट नंबर तीन जवळच आहोत. जबरदस्त अशी इथं तयारी चालू आहे शोची. हा गेट नंबर तीन आहे आणि समोर बघू शकता तुम्ही मोठा स्क्रीन पण लावलेला आहे. झूम करून दाखवतो आपल्याला. इथले जर ह्या स्पॉटचे जर तिकीट मिळाले ना तीन नंबरचे, आपण मोठा स्क्रीन इथं लावलेला आहे, या स्पॉटचे जर तिकीटं मिळाले ना तर हे लोकेशन एकदम जबरदस्त आपल्याला Air Show बघण्यासाठी. बघू तरी एक चार नंबरला जाऊन येऊ, तिथून कसा व्ह्यू दिसतो आणि कुठलं बुक करायला पाहिजे ते एक आयडिया येईल आपल्याला. तर आपण चार आणि पाच नंबरला पण जाऊया. चला जाऊया, काय हरकत नाही, वेळ झाला तरी चालेल.
इथून आपण आता हे तीन नंबर गेट इकडे होतं. आपण त्या पोरांना विचारलं, चार पाच सहा जवळच आहे. पाच आणि सहा नंबर इकडे आहे. चार नंबरचं गेट माहीत नाही अजून कुठे आहे. इकडं तीन आणि पाच आणि सहा दिसतंय डायरेक्ट. तर पाच सहा या बाजूला आहे. तर बघू किती लांब आहे. सगळे airforce च्या लोकांची इथे ऍक्टिव्हिटी चालू आहे. इतकं जबरदस्त माहोल झालेला आहे ना, इथून जायची इच्छा नाही होत, आत्ताच जायची इच्छा होत नाही. ऍक्च्युअल मध्ये Air Show चालू होईल तेव्हा काय मजा येईल मित्रांनो, विचार करा. शिट यार शिट, आपण सकाळी यायला पाहिजे होतं. सकाळी खरंच मिस केला आपण, प्रॅक्टिस मिस केली त्यांची. आणि आत्ता म्हणजे काही airforce चे ऑफिसर्स पण भेटले होते, त्यांच्याशी त्यांना विचारलं मी आता प्रॅक्टिस होईल का नाही, म्हणत बंद झाली, आता नाही होणार, कारण सकाळपासून मस्त प्रॅक्टिस चालू होती. ते सुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये कॅच करता आलं असतं आपल्या याला, पण ठीक आहे. आता इकडून सहा नंबर म्हणतो, पाच नंबरचं लोकेशन अजूनही समजलेलं नाही आहे. एकदा आपण इथं आलोय मित्रांनो, आपले जर जुने व्हिडिओ तुम्ही बघितले तर ह्या स्पॉटला आपण आलेलो आहे. ॲक्च्युली माझं कन्फ्युजन येण्यामागचं चार नंबरचं, तीन नंबरचं, सहा नंबरचं का पाच नंबरचं, कुठून व्ह्यू आपल्याला व्हिडिओ शूटिंगला चांगला भेटेल, एवढं एकच माझं कन्फ्युजन आहे फक्त. त्याच्यामुळे आपण ही सगळी सर्कस करतोय. इकडं खाली खाली गेट आहे आता, इथं खाली मी गाडी उतरवली डायरेक्ट. खूप कच्चा रस्ता आहे आणि पुढे तर रस्ताच बंद आहे. तर इथं काहीतरी सहा नंबरचं लोकांसाठी जागा केलेली आहे बसायला. खूप वेगळ्या वेगळ्या लोकेशनला असे, तिकडे एक लोकेशन आहे, इथे एक लोकेशन आहे, तिकडे एक लोकेशन आहे. कारण की एका दृष्टीने चांगलं पण आहे, एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी लांब लांब लोकेशन ठेवलेले आहेत. तर रस्ता थोडा कच्चा आहे, पुढे जायचा प्रयत्न करू. गेट नंबर सहाची इथे तयारी चालू आहे, मस्त बगळे. एंट्री गेट सहा.
इथं काहीशी तयारी चालू आहे. आपण मगाशी त्या बाजूला होतो, या बाजूला आता. ठीक आहे, चला. असं मला असं वाटतं आपण आता इथून निघूया डायरेक्ट घराच्या दिशेने. आपल्याला एक तर सहा नंबरचं लोकेशन पाहिजे. तीन नंबरपेक्षा मला सहा नंबर बेर बेटर वाटतोय, पण इथं कदाचित व्ही आय पी लोकांसाठी जागा आहे असं ऐकण्यात आलं आहे माझ्या. त्याच्यामुळे इथले तिकीटं भेटतील का नाही भेटणार तर थोडं डाऊटच आहे. तर चला मित्रांनो, आपण बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन कलेक्ट केलेली आहे उद्या आणि परवाला होणाऱ्या एअर शोची. तर आता इथून निघूया घराच्या दिशेने, कारण की हा ब्लॉग एडिट करून आपल्याला लगेच अपलोड पण करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.